नमस्कार, मी श्रुती राहुल बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते आणि सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी अकोल्यातून पाहणार आहोत. वाडेगावमध्ये आलेले काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांचे पाय एका काँग्रेस कार्यकर्त्यानं धुतल्याचा प्रकार घडलाय. वाडेगावात मुक्कामी असलेल्या संत गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन नाना पटोलेंनी घेतलं. मात्र इथे पावसामुळे प्रचंड चिखल झाला होता. चिखलातून वाट काढत नानांनी दर्शन घेतलं आणि त्यानंतर एका काँग्रेस कार्यकर्त्याकडून स्वतःचे चिखलानं माखलेले पाय धुवून घेतलेत. हा कार्यकर्ता शेगावचा राहणार आहे. पटोलेंच्या या कृतीमुळे मोठा वाद होण्याची शक्यता आहे. ही दृश्य आपण पाहतोय त्याच ठिकाणची. अकोल्यात वाडेगावमध्ये Nana Patole आलेले होते. त्या ठिकाणी गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी पोहोचलेले होते. या सगळ्या संदर्भात आपण बोलणार आहोत. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे अमोल मिटकरी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. अमोल मिटकरीजी, तुम्ही आत्ता आमचं चॅनल पाहत असाल तर तुम्ही सुद्धा कदाचित हे दृश्य पाहत असाल. चिखलानं माखले होते नाना पटोलेंचे पाय. गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी गेले होते तेव्हा मात्र हे चिखलानं माखलेले पाय एका कार्यकर्त्याकडून धुवून घेतल्याचा प्रकार समोर आलाय.
हे बघा, हे खूप संतापजनक हे सगळं चित्र आहे. कधी कधी काय होतं बघा, काही बातम्या पोलिसांनी कोणाकडून पाय दाबून घेतले तर त्या पोलिसांना बिचाऱ्यांना बदनाम केलं जातं. आता हेच जर देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथराव शिंदे साहेब किंवा अजितदादांच्याकडून झालं असतं तर नाना पटोलेंनी रान उठवलं असतं. मात्र काल वाडेगाव म्हणजे आमच्या अकोला जिल्ह्यातील वाडेगावला संत गजानन महाराजांच्या पालखीच्या वेळी त्यांचे पाय चिखलानी माखले आणि एका कार्यकर्त्यांकडून त्यांनी धुवून घेणं, तो कार्यकर्ता तुमच्या चॅनलवर समजतो शेगावचा आहे, म्हणजे तुम्ही स्वतःला दोन चार काय तुमच्या दहा सीट आल्या लोकसभेमध्ये तर तुम्हाला एकदम इतकी सत्तेची मस्ती किंवा इतकं आपण काहीतरी राजेशाही थाटात वागू शकतो. मला असं वाटतं हे फार चुकीचं आहे, हे संतापजनक आहे. एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याकडून एका पक्षाच्या नेत्यांनी पाय धुवून घेणं आणि त्या कार्यकर्त्यांनी धुणं, मला असं वाटतं दोन्ही गोष्टी हास्यास्पद आहेत. धन्य ते कार्यकर्ते. आणि आता नाना पटोलेंना आजपासून संत Nana Patole असं म्हटलं पाहिजे, कारण ते संतांपेक्षा श्रेष्ठ झालेले आहेत. त्यांचे पाय धुवून लोक जर त्यांचं हे करत असतील आणि ते करून घेत असतील तर मला असं वाटते ह्या सत्तेचा माज आहे, याच्या पलीकडे काही दुसरं असेल असं मी सांगू शकत नाही. ही सत्तेची मस्ती आहे.
अतिशय धक्कादायक असा हा सगळा प्रकार आहे अमोल मिटकरीजी. मात्र अनेकदा आपण अशा प्रकारचं पाहिलेलं आहे की अनेक नेते जे आहेत ते सर्वसामान्यांमध्ये मिसळत असतात, सर्वसामान्यांसारखंच त्यांचं वर्तन असतं. असं कुठलाही थाट या नेत्यांकडून दाखवला जात नाही किंवा त्यांच्या वर्तनात सुद्धा तो नसतो. मग हा काय प्रकार आहे? म्हणजे जर पाय चिखलानं माखलेत तर ते कार्यकर्त्याकडून धुवून घेणं हे याला काय म्हणायचं किंवा मग हा काय प्रकार आहे?
मी याला
सर्वसामान्यांमध्ये मिसळून सुद्धा आपला एक वेगळा थाट राखणं असं याला म्हणायचं का?
याला हेच म्हणता येईल की आम्हाला सत्तेची किती मस्ती आहे. सर्वसामान्य लोक म्हणजे आमच्या पायाच्या मातीच्या बरोबरीचे आहेत. हे इतक्या दिवसांपासून पवार साहेबांसोबत आहेत. आता लोकसभेमध्ये आम्ही पवार साहेबांच्या सोबत काय शिकलो की साहेबांनी कधी पायाला हात लावू दिला नाही किंवा अजितदादा असतील त्यांनी पण असे कधी प्रकार केले नाहीत. इतक्या दिवसात राहून जर यांच्या बुद्धीत फरक पडत नसेल तर याचा अर्थ कार्यकर्ता फक्त लातीखाली ठेवायचा हे जे त्यांचं धोरण आहे, त्यांच्या पक्षाचं धोरण आहे, ते Nana Patole यांच्या कृतीतून दिसतंय. अत्यंत उन्माद आणि अत्यंत मगरूरपणा आणि अत्यंत किळसवाणा हा प्रकार आहे, याचं कोणी समर्थन करू शकत नाही. पण सर्वसामान्य कार्यकर्ते जे तुम्हाला खांद्यावर घेतात त्यांच्याकडून अशा पद्धतीने पाय धुवून घेणं मला असं वाटतं हा फार मोठा त्या कार्यकर्त्याचा अपमान आहे. आणि तळागाळातून जी लोक येतात, मेहनत करतात, त्यांचा सुद्धा अपमान आहे की तुम्ही आमच्या लातीच्या बरोबरीचे आहात, तुम्ही आमच्या पायाच्या खेटराच्या बरोबरीचे आहात, हेच त्यातून दाखवण्याचा प्रयत्न Nana Patole केलाय.
नक्कीच. तर कार्यकर्त्यांनी सुद्धा कुठेतरी आता विचार करण्याची वेळ आहे अमोल मिटकरीजी, असं वाटतं का? कारण अनेकदा असं घडलेलं आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा डावललं जातं, मात्र तोच कार्यकर्ता अशा वेळेला त्याचा वापर केला जातो किंवा काही कामं असतात तर ती करून घेतली जातात, मात्र महत्त्वाचं जिथे संधी देण्याची वेळ असते तिथे मात्र कार्यकर्त्याला संधी दिली जात नाही.
नक्कीच नाही, मी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की नेत्यांची तुम्ही खुशमस्करी करा, वाटल्यास नेत्यांच्या मागे पुढे जा, पण इतकेही लाचार होऊ नका की नेते तुम्हाला तुमचे पाय चाट म्हणजे पाय धुवायला आणि बूट पुसायला ठेवतील. हे म्हणजे फक्त आणि फक्त एखाद्या च्युइंगम सारखं खाणं चघळणं आणि फेकून देणं तशा पद्धतीचा हा प्रकार आहे. कार्यकर्त्यांनी सतर्क होणं महत्वाचं आहे. लोकशाहीमध्ये कोणी नेता नसतो, कोणी कार्यकर्ता नसतो. लोकशाहीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी एक मत आणि एक मूल्य असंच धोरण या देशाचं आखलेलं आहे. त्याच्यामुळे सामान्य कार्यकर्त्यांनी यातून बोध घ्यावा की हे जे नेते आहेत, जे स्वतःला तुमच्या जीवावर मोठे बनवून घेतात, ते नेते कशा पद्धतीनं तुम्हाला वापरतात आणि कशा पद्धतीनं तुमच्याबद्दल भावना ठेवून असतात. त्यामुळे कार्यकर्त्यांनी सुद्धा सतर्क होणं फार महत्वाचं आहे. आणि Nana Patoleंना पण भविष्यात असंच वेळ Nana Patoleंवर येऊ नये की उद्या चालून एखादा कार्यकर्ता मोठा झाला तर त्याचे पाय धुण्याची गरज Nana Patoleंना पण पडू नये अशी आम्ही ईश्वराकडे प्रार्थना करतो. मात्र कार्यकर्त्यांनी यातून बोध घेतला पाहिजे. निव्वळ सतरंजा उचलणाऱ्या कार्यकर्त्यांचं काही भलं नसतं.
नक्कीच, धन्यवाद.
आत घ्या, आत घ्या.
नक्कीच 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 धन्यवाद अमोल मिटकरीजी, तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्यासाठी. खरं तर चिखलानं माखलेले पाय कार्यकर्त्याकडून धुवून घेण्याचा हा धक्कादायक प्रकार अकोल्याच्या वाडेगाव मधला आहे. संत गजानन महाराजांची पालखी या ठिकाणी आलेली होती, दर्शनासाठी म्हणून Nana Patole त्या ठिकाणी गेलेले होते. मात्र या दरम्यान पावसामुळे त्या ठिकाणी चिखल झालेला होता, Nana Patoleंचे पाय चिखलानं भरलेले होते आणि गाडीत बसल्यानंतर मात्र Nana Patoleंचे हे चिखलानं माखलेले पाय एका कार्यकर्त्यानं धुतल्याचा प्रकार घडलाय.
तर वंचित आघाडीचे प्रवक्ते राजेंद्र पाथोडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. राजेंद्र पाथोडेजी, तुम्ही आमच्या टीव्ही चॅनलवर स्क्रीनवर पाहत असाल ती दृश्य जे वाडेगावमध्ये घडलेलं आहे, अतिशय संतापजनक हा सगळा प्रकार आहे.
अतिशय निंदाजनक हा प्रकार आहे. जी राजकीय चिखल नाना पटोलेंच्या डोक्यात आहे त्याचं प्रत्यय जे आहे ते वाडेगावमध्ये आपण पाहिलं की एखाद्या सामान्य कार्यकर्त्याच्या हातून पाय धुवून घेण्याचा जो प्रकार घडलेला आहे त्याचा संपूर्ण maharashtra निषेध करतोय. आणि काँग्रेसच्या मंडळीमध्ये जर नैतिकता शिल्लक असेल तर त्यांनी नाना पटोलेंचा राजीनामा घेतला पाहिजे.
अ, पाथोडेजी, तुम्ही म्हणताय की हा प्रकार सगळा चिंताजनक आहे, तुम्ही काँग्रेसच्या नेत्यांना आवाहन करताय पटोलेंचा राजीनामा घेण्यासंदर्भातला, मात्र अशा प्रकारे एखाद्या नेत्याकडून वर्तन होत असेल तर हे अगदी सार्वजनिकरित्या अशा प्रकारे जर वर्तन होत असेल तर एक वेगळा मेसेज जातोय, एक वेगळ्या प्रकारे हे कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचते, कार्यकर्त्यांचं सुद्धा खच्चीकरण अशामुळे होत असतं.
नक्कीच, कारण कार्यकर्ता जो असतो तो सगळ्या पक्षांसाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो आणि त्यामुळे सगळे राजकीय पक्ष जे चालत असतात ते कार्यकर्त्यांवर चालत असतात आणि कार्यकर्त्यांकडून जर अशा पद्धतीने वेठबिगार करून घेतला जात असेल, कार्यकर्त्यांकडनं जर पाय धुवून घेतले जात असेल तर ही पद्धत कुठल्याही प्रदेशाध्यक्षांनी maharashtraत केली नाही, किंबहुना देशातही असा प्रकार कुठे घडलेला नाही. आणि त्यामुळे काँग्रेसमध्ये जर शहाणी माणसं असतील, शहाणं नेतृत्व असेल तर त्यांनी याची दखल घेतली पाहिजे. राहुल गांधींनी याची दखल घेतली पाहिजे की ते ज्या भाषांमध्ये विदर्भात येऊन बोलत असतात किंवा ज्या पद्धतीचं वर्तन करत असतात ते पुढच्या काळात तीन महिन्यांनी होणाऱ्या काँग्रेसला या निवडणुकांना सामोरे जात असताना ते कुठल्या पद्धतीची मानसिकता घेऊन जनतेत वावरतात हे सगळं दिसते.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद पातोडेजी, तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्यासाठी. तर अकोल्यातल्या वाडेगाव मधला हा धक्कादायक प्रकार, गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी Nana Patole गेले होते, मात्र या दरम्यान पावसामुळे तिथे चिखल झालेला होता. चिखलात तर ठाण्याचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्केजी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. नरेश म्हस्केजी, कदाचित आमच्या चॅनलवर टीव्ही स्क्रीनवर ती दृश्य तुम्ही पाहत असाल, सगळ्यात पहिली प्रतिक्रिया या संदर्भातली तुमची काय?
हॅलो,
नरेश म्हस्केजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? तुम्ही आमचे टीव्ही स्क्रीनवर आमचं चॅनल पाहत असाल तर ती दृश्य वाडेगावातली अतिशय संतापजनक असा हा सगळा प्रकार जो घडलेला आहे तो तुम्ही सुद्धा आता दृश्यांमध्ये पाहत असाल, त्यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय, याला काय म्हणायचं, हा काय प्रकार आहे?
नक्की काय झालेलं आहे मी काय अजून पाहिलेलं नाहीये.
मी तुमच्यापर्यंत पोहोचवते अगदी थोडक्यात. आमच्याकडे आता टीव्ही स्क्रीनवर जी दृश्य दिसत आहेत त्यानुसार Nana Patole गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी गेले होते, मात्र तिथे चिखल झालेला होता. चिखलात त्यांचे पाय भरले आणि त्यानंतर त्यांनी ते चिखलानं भरलेले पाय कार्यकर्त्याकडून धुवून घेतलेत.
तसं जर असेल तर नक्की तिथली परिस्थिती काय होती, परंतु कार्यकर्त्याकडनं जर धुवून घेतले असतील तर ते योग्य नाहीये. शेवटी कार्यकर्ता पक्षाचं काम करत असतो, वैयक्तिक कामाकरता कार्यकर्ता नसतो आणि अशा पद्धतीने जर कृत्य केलं असेल तर ते योग्य नाहीये.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद नरेश म्हस्केजी, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी. तर अतिशय निंदनीय, संतापजनक असा हा सगळा प्रकार आहे. खरं तर चिखलानं माखलेले पाय हे स्वतः Nana Patole यांना सुद्धा धुता आले असते, मात्र त्यांनी ते कार्यकर्त्याकडून धुवून घेतलेले.
Zee चोवीस तास.